नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी एक गोड बातमी आली आहे. म्हणजेच तिसऱ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन GR निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजेच महिलांसाठी गुड न्यूज राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तेव्हा नेमकी काय गुड न्यूज देण्यात आली आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयान्वये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या GR मध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती थोडक्यात जाणून घेऊया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजना महिलांपर्यंत पोहोचण्याकरिता जिल्हानिहाय मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत 12 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही हे समजून घ्या की पहिला आणि दुसरा हप्ता एकत्रित 3000 रुपयांचा एका मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आला होता. तर आता पुढील तिसरा हप्ता हा कधीपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे हे या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी स्पष्ट सांगितले आहे की आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर असे मेळावे घेण्यात आले आहे. या मेळाव्याअंतर्गत जे काही पैसे ट्रान्सफर केले गेले आहेत, आता हे सुद्धा पैसे महिलांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केले जाणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या GR मध्ये या ठिकाणी स्पष्ट सांगितले आहे की समस्त मार्फत मेळाव्याचे आयोजन शक्यतो सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत केले जाणार आहे. या ठिकाणी असा उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, सप्टेंबर अखेरपर्यंत हे मेळावे घेतले जाणार आणि सप्टेंबर अखेरपर्यंत कोणत्या तरी एखाद्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केला जाऊ शकतो. कारण मित्रांनो, हप्ता वितरणाची तारीख आतापर्यंत फिक्स करण्यात आली नाही. कारण पहिला आणि दुसरा हप्ता हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मेळाव्यामध्ये महिलांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केला होता. म्हणजेच मित्रांनो, महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला होता. तर मित्रांनो, हा पुढील तिसरा हप्ता हा 17 तारखेला महिलांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केला जाऊ शकतो. कारण पहिला आणि दुसरा हप्ता हा 17 तारखेला महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाला होता. जेव्हा मित्रांनो या संदर्भात नवीन अपडेट येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.